सातारा शहर पोलीस ठाण्याची मदार महिला भगिनींच्या खांद्यावर. महिला दिनाचं औचित्य साधून गुन्हेगारांना आळा घालणाऱ्या 70 महिला पोलिसांचा पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांनी केला विशेष सन्मान. आजच्या युगात महिला कोणत्या क्षेत्रात मागे नसून त्यांनी सर्व क्षेत्रात आता यशाचे शिखर गाठले आहेत. आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून अशाच यशस्वी महिलांचा सन्मान आणि सत्कार सर्वत्र होताना दिसतोय. सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये तब्बल 70हून अधिक महिला पोलीस कर्मचारी शहरातील गुन्हेगारींना आळा घालण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून शर्थीचे प्रयत्न करतात. आजवर त्यांच्या कामगिरीची गाथा पाहता सातारा शहरात कुठेही मोठा अनुचित प्रकार घडला नाही, तर शहरात दहशत माजवणाऱ्या गुंडांना देखील या रणरागिणी पोलीस महिलांनी जेलची हवा दाखवली. त्यामुळं आपल्या खांद्यावर सातारा शहर पोलीस स्टेशनचा यशस्वी कारभार सांभाळणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा महिला दिनाचा औचित्य साधून विशेष सन्मान सातारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांनी केला आणि सातारा शहरातील गुन्हेगारीला आळा घालणाऱ्या पोलीस कर्मचारी महिलांना आपल्या कामाची शाबासकी दिली आहे. सातारा पोलीस स्टेशनच्या या विशेष महिला दिनाच्या कार्यक्रमाचं जिल्हाभर कौतुक होत असून महिला कोणत्याही क्षेत्रात आपल्या कामाची चुणूक दाखवतात हेच यातून दिसून येत आहे.
मी सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या आमच्या सर्व महिलांना सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. 8 मार्च हा दिन महिला दिन म्हणून जागतिक लेवलला साजरा केला जातो. तरी ह्या निमित्तानं मला आज आम्ही सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं आमच्या इथे असणाऱ्या सर्व महिलांचा, जवळ एक माझ्याकडे 70 एक महिला आहेत आणि ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महिला असलेलं पोलीस स्टेशन हे माझं आहे. 70 एक महिला ह्या ठिकाणी आहेत आणि माझ्या पोलीस स्टेशनचा सर्व कारभार, जवळजवळ 90% कारभार हे आमच्या महिला पाहतात. ठाणे अंमलदार असेल, तिला मदतनीस असेल, वायरलेस असेल, CCTNS असेल, बार्निशी असेल, तसेच मुद्देमाल कारकून असेल, अर्ज काढण्याचं काम असेल, लॉकअप गार्डचं काम असेल आणि ह्या सर्व महिला ह्या चौकीला देखील आमच्या भरपूर महिला आहेत. त्या महिला ह्या सातारा शहर एवढं मोठं शहर आहे, त्या शहराचं काम पाहतात आणि जे वरिष्ठ आदेश देतात त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि त्यांचा एक सत्कार करणं, त्यांना मोटिवेट करणं हे आमचं काम आहे. त्या अनुषंगानं आज रोजी आम्ही एक छोटेखानी एक ह्या ठिकाणी कार्यक्रम केला आणि त्यांना प्रोत्साहन दिलं की तुम्ही ह्यापुढे देखील असंच चांगल्या पद्धतीनं काम करा आणि यापुढे देखील चांगलं काम करतील अशी अपेक्षा बाळगून मी महिला दिनाच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.